नमस्कार मंडळींनो, आज आपण लग्नानंतर आर्थिक यशासाठी फक्त एकमेकांवर प्रेम करणं पुरेसं नाही, तर आर्थिक बाबतीमध्ये देखील सुसंवाद कसा असला पाहिजे याबद्दल चर्चा करणार आहोत. जाणून घेऊया काही सोप्या टिप्स. पहिलं, खुलेपणाने पैशाबद्दल बोला. तुमची कमाई, तुमचा खर्च, तुमचं कर्ज, बचत या सगळ्यांबद्दल एकमेकांना सांगा. असा संवाद तुम्हाला एकमेकांना चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी मदत करेल आणि आपली आर्थिक उद्दिष्ट ठरवण्यामध्ये मदत करेल. दुसरं, मिळून बजेट करा. महिन्याच्या सुरुवातीलाच घर खर्च, मुलांचं शिक्षण, डॉक्टरचा खर्च, एंटरटेनमेंट, इन्व्हेस्टमेंट ह्या सगळ्या खर्चांचा समावेश असलेलं बजेट बनवा. आर्थिक जबाबदाऱ्या सगळ्यांनी वाटून घ्या. घर खर्च, बिलं भरणं, गुंतवणूक करणं अशा आर्थिक जबाबदाऱ्या दोघांनी मिळून वाटून घ्या. इमर्जन्सी फंड तयार करा. अनपेक्षित खर्चासाठी एक इमर्जन्सी फंड तयार करा. या टिप्स वापरून तुम्ही तुमचं वैवाहिक जीवन आनंदाने आणि आर्थिक स्थैर्याने जगू शकता. फॉलो अँड सबस्क्राईब मी. तुम्हाला माहितीच आहे की हा व्हिडिओ कोणाबरोबर शेअर करायचा आहे.